खरं तर पहिल्या ह्याचे पोल आले चाळीस पेक्षा अधिक भाजप दाखवत आहे पंचवीस ते सत्तावीस वर्षानंतर दिल्लीत भाजप पुन्हा जिंकते काय अपेक्षा होत्या आणि आता कसं वाटतंय निकालानंतर भारतीय जनता पार्टी आदरणीय विश्व नेते भारत देशाचे लाडके पंतप्रधान यांच्या नेतृत्वामध्ये पुन्हा एकदा दिल्लीचं तख्त काबीज केलेले रिझल्ट आपल्याला येत असताना पाहायला मिळत आहे एकूणच सत्तावीस वर्षानंतर पुनरागमन भारतीय जनता पार्टीच आपल्या देशाची राजधानी दिल्लीमध्ये होत आहे आणि त्यामुळे सगळा सगळ्यांनाच आनंद होत आहे वास्तविक पाहता संपूर्ण देशात भारतीय जनता पार्टी आणि एनडीए जिंकत असताना दिल्लीमध्ये हरत होते ही शल्य भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये होत आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं संघटन मजबूत करत लोकांच्या हिताचा मेनिफेस्टो जाहीर केला लोकांनी मोदीजींच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवला आणि आपल्याला आता दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीला बहुमत येत असताना दिसत आहे पण काल आपण जर बघितलं तर राहुल गांधी यांनी महाराष्ट्राचे विधानसभा स्पष्टचिन्ह उपस्थित केलं त्याच्यावर विधानसभेचे मतदान झालं तीस लाख दोन हजार चोवीस मध्ये असं वाटतं की इलेक्शन कमिशन आणि प्रशासन आणि शासन त्यासाठी स्पेशल इनिशिएटिव्ह आणि मतदानात सातत्याने वाढ होत असते आणि काँग्रेसचं सातत्याने हेच राहिले की रडका आहे निवडणूक हरलं की ईव्हेम ला डोस द्यायचं कर्नाटक जिंकलं त्यावेळेस ईव्हीएम एकदम छान होतं आणि त्यामुळं अशा पद्धतीनं कोणाला तरी बदनाम करायचं कोणावर तरी खापर फोडायचं ही काँग्रेसची रणनीती आहे त्यात राहुल गांधींनी सुद्धा उडी घेतली हे काही त्याच्यामध्ये नाविन्य नाही आहे परंतु संपूर्ण जगभरामध्ये युएम हे सुरू आहे आता देखील निश्चित स्वरूपामध्ये आता जे काही रिझल्ट येत असताना आपल्याला दिसत आहेत भारतीय जनता पार्टी जिंकते थोड्या वेळानंतर हेच सुरू होईल की युएम हा आहे जो डेटा दिला दो नसतं दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस असे महाराष्ट्रात महाराष्ट्राचा विचार तर पाच लाख मतदार वाढलेत आणि लोकसभा आणि विधानसभा जे पाच महिन्याचा गॅप होता त्यात जवळपास सदतीस लाख मग हे मतदार आले कुठून असा त्यांचा प्रश्न मी तेच सांगितलं की मी तेच सांगितलं की जिंकत असलं की ईएम चांगला फोगस मतदानाचा विषय येत नाहीये इलेक्शन कमिशन एवढे मोठे प्रिसायडिंग ऑफिसर एवढे मोठी यंत्रणा लागलेली असते आणि त्या मतदार याद्या अपडेट करण्याचं काम सातत्यानं सुरू असतं आणि म्हणून त्यांना हरकत घ्यायची होती तर अगोदर का नाही घेतली बोगस मंधन होत तर त्या प्रारूप मतदार यादीला हरकत घ्यायला हवी होती किती ठिकाणी हरकत त्याच्यामुळे पराजय झालेला दुसऱ्यावरती खापर फोडणं आणि आपण कसे योग्य आहोत हे दाखवण्याचा काँग्रेसचा प्रयत्न दिल्लीचं यशाचं श्रेय हे भारतीय जनता पार्टी देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना आणि देशाचे अध्यक्ष जे पी नड्डा यांना हे श्रेय जातो एक शेवटचा प्रश्न पुण्यात आहात म्हणून आणि एवढी मोठी जबाबदारी तुमच्यावर आहे पुणे शहराचा कायदा आणि सुरक्षेचा प्रश्न हैराणीवर आहे साहेब खर तर गेल्या अनेक दिवसापासून कोयता गँग असेल किंवा गाड्यांच्या तोडफोडीचं उदाहरण घेतलं तर त्र्याण्णव ठिकाणी तोडफोड झाली आहे कसं बघता पुणे हे शांत आणि सुशिक्षित शहर म्हटलं जातं कायदा मुख्यमंत्री आहेत पुण्यात